मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांनी दोन हजार एक साली आलेला अक्षय कुमारचा आणि बॉबी देओलचा अजनबी चित्रपट पाहिला असेल. या चित्रपटात दोघे एका रात्रीसाठी बायको अदलाबदली करतात, पण खऱ्या आयुष्यातही काही जण असे प्रकार करतात, अशी अनेक प्रकरणं समोर येत आहेत. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ती याच्यावरच आधारित आहे. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कहाणी आवडल्यास आमच्या कहाणीला लाईक करा. मित्रांनो, बिहारच्या दरभंगामध्ये एक संतोष नावाची व्यक्ती राहत होती. त्याचं लग्न नेहा नावाच्या एका मुलीशी झालं होतं. त्या दोघांना दोन मुलं होती. संतोष हा पुण्याला कंपनीमध्ये काम करत होता आणि घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे तो बऱ्याच दिवसांनी घरी येत होता आणि घरी तो कमी वेळ देत होता आणि याचाच परिणाम त्याच्या दाम्पत्य जीवनावर झाला. नेहा घरी एकटी राहून कंटाळायची. कधी ती आपल्या माहेरी मुलांना घेऊन जायची तर कधी आपली चुलत बहीण पूजाकडे राहायला जायची. पूजाचं लग्न सतीश नावाच्या मुलाशी झालं होतं. सतीश आणि पूजाला सुद्धा दोन मुले होती. नेहा पूजाकडे जाऊन जाऊन सतीश आणि नेहामध्ये एक अतूट नातं सुरू झालं. सुरुवातीला सतीश तिची चेष्टामस्करी करत होता, परंतु दोघांमध्ये हे नातं हे सिरियस झालं. नेहा आता जास्त वेळ तिच्या माहेरीच राहत होती आणि सतीश तिला भेटण्यासाठी माहेरी वारंवार जात होता. दोघे आता एकमेकांकडे जास्तच आकर्षित होऊ लागले. दोघांमध्ये शारीरिक संबंध होऊ लागले. याची कोणालाही खबर नव्हती. परंतु त्या लोकांनी एक चूक केली. ते लोक दोघांचे जे फोटो काढत होते ते सोशल मीडियावर टाकत होते आणि एक दिवस हे फोटो संतोषने पाहिले आणि तो तडकाफडकी पुण्याहून घरी निघून आला. तेव्हा तो थेट त्याच्या सासरी बांसरा येथे पोचला. तेथे गेल्यावर समजले की नेहा ही पूजाच्या घरी आहे. संतोष पूजाच्या घरी गेला आणि पूजाला त्या दोघांचे फोटो दाखवले आणि नेहाला आपल्या घरी येण्यासाठी बोलू लागला. परंतु नेहा घरी येण्यासाठी तयार नव्हती. ती बोलत होती, मी सतीशसोबतच राहणार आणि पूजासुद्धा ह्या नात्याला तयार झाली होती. पूजा बोलली, मी तिला सवत म्हणून ठेवण्यास तयार आहे. पूजेची तक्रार होती की तो नेहाची नीट काळजी घेत नाही. पूजा बोलली, आम्ही दोघी बहिणी एकाच नवऱ्यासोबत राहायला तयार आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा संतोषने असं उत्तर दिलं की सर्वजण हैराणच झाले. संतोष बोलला, जर नेहा इथे राहणार असेल तर पूजा तू माझ्यासोबत जा, कारण मलाही दोन मुलं आहेत आणि त्यांचा सांभाळ कोण करणार? अजूनपर्यंत कोणीही याबद्दल तक्रार केलेली नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या नात्याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.